लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल.
ताई, अडीच अडीच रुपयाच्या संदर्भात चर्चा आहे, ती काय खरी आहे का
अडीच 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 लाखाच्या संदर्भात जी चर्चा सुरू आहे,
हा,
काय?
अडीच लाखाच्या आतल्या ज्या बहिणी आहेत, अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे अशा महिलांनाच भेटणारी योजना, असं काही सुरू आहे का?
कुठल्या अडीच लाख? तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून ह्या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत. आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत. आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून, त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळ मिळणार. म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये. मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल. अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल.
ताई, पाचशे
पण आता
नाही, पण आता किती
रुपये संदर्भात चर्चा सुरू आहे का? पंधराशे जे लाडकी बहिणीच्या संदर्भात
मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला, जो आम्ही निर्गमित केलेला आहे, जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधनं मिळतोय, तर तसंही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत. ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतनं लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत. किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे. त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरीमधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत. आणि याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत. फक्त कुठं ना कुठं तरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे. साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या. त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीने सुरू आहे.
ताई
ताई
ताई,
ताई
ताई
आता या रिक्षाची किंमत थोडीशी जास्त वाटत नाही का?
ताई आतापर्यंत किती
मार्केटपेक्षा जास्त किंमत वाटत नाही का? साडेतीन लाख रुपये.
मार्केटपेक्षा मार्क आपण कधीही ई रिक्षाची आपण माहिती घ्या आणि मग त्यानुसार आपण त्या संदर्भातला मला प्रश्न विचारा. आम्ही जी काही प्रचलित आहे त्यात जास्तीत जास्त आणि याच्यामध्ये आपण सबसिडी देत आहोत त्यांना, जी शासनाच्या वतीने आहे त्याच्यामध्ये कर्ज आहे, त्याचबरोबर केंद्राची सबसिडी सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळे महिलांना साधारणपणे फक्त बारा हजार का साडेबारा हजार इतकीच त्यांना भरावी लागणार आहे. म्हणजे जी दहा टक्के आहे त्याच्यात ही पंचवीस हजार आपण सबसिडी जी आहे ती केंद्राची जी योजना आहे त्याच्यातून आपण घेतलेली आहे. आणि महिलांना अधिकाधिक आणि महिला आठच तास ही रिक्षा चालवणार आहेत दिवसातून, याही गोष्टीचा आपण लक्षात घ्या.
आणि आपण एखादी ज्या वेळेला वाहन उपलब्ध करून देतो त्यावेळेला त्याची क्वालिटी, त्याचं पुढचं मेंटेनन्स, त्यांची ट्रेनिंग, ह्या सगळ्या गोष्टी, चार्जिंग मशीन्स पण आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे परिपूर्ण असं हे जे ई रिक्षा आहे हे आपण लाभार्थ्यांना देत.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. चाटे फाउंडेशन, नो टेन्शन. पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.